कोकणासह मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर सुरू असणाऱ्या पावसाने विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार हजेरी लावली आहे. उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम सरी पडतायत. आज सत्तावीस जून रोजी कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. विदर्भ, उर्वरित कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज सत्तावीस जून रोजी रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, साताराच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, नागपूर, भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसंच उर्वरित विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह हलक्या पावसाची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी गुरुवारी म्हणजे सव्वीस जून रोजी राजस्थान, हरियाणा, पंजाबच्या आणखी काही भागात प्रगती केली. जैसलमेर, बिकानेर, भारतपूर, रामपूर, सोनीपत, अनुपनगरपर्यंतच्या भागात मान्सून दाखल झाल्याने देशाच्या बहुतांश भागात पोहोचलाय. मान्सूनच्या प्रगतीचा वेग पाहता येत्या दोन दिवसात मान्सून संपूर्ण देश व्यापण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.